सर नमस्कार, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
नमस्कार. निहाल सिंग सुंदरडे, राहणार गोकुळवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
ओके, आता हा तुमचा अंजीरचा प्लॉट आहे, हे पूर्ण क्षेत्र किती सर?
हे 25 गुंठे.
25 गुंठे. आणि हे झाडांचं वय किती आहे?
हे 3 वर्ष.
3 वर्ष.
3 वर्ष.
बरोबर. ओके, आणि मला असं म्हणायचं आहे, आता पूर्णपणे तुम्ही SCT वैदिक तंत्रज्ञान पूर्णपणे वळाले, वापर करताय. हा वापर तुम्ही किती वर्षापासून करताय?
मागच्या वर्षापासून.
1 वर्ष झाले वापरताना.
हा, 1 वर्ष झालं.
ओके, पहिल्या वर्षी जेव्हा तुम्ही वापर करण्यास सुरुवात केली, काय बदल वाटला होता?
पहिल्या वर्षी वापरलं तर थोडा एक महिनाभर आम्हाला लेट रिझल्ट मिळाले, पण एका महिन्यानंतर त्याला खूप ग्रीनरी भारी आली आणि सेटिंग पण चांगली झाली.
ओके, हां, बरोबर आहे. जेव्हा तुम्ही बेसल डोस देता, इथून मागचं तुम्ही जे काही केमिकल दिलं राहतं, ओके, ते पूर्णपणे आहेत ना न्यूट्रल करायचं कामकाज करतात. त्याच्यामुळे तुम्हाला जे रिझल्ट दिसले एक महिन्यानंतर खूप आपल्यातून रिझल्ट दिसले असतील.
ते आपल्यातून दिसले भारी.
ओके, आणि इथून मागे तुमचा या अंजीरमध्ये किती वर्षाचा अनुभव आहे किंवा इथून तुम्ही जी काही माहिती घेतली असेल त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे एक इथून मागं 5 वर्षाचा अनुभव आहे अंजिरामध्ये.
5 वर्षाचा.
हा, 5 वर्ष.
ओके, म्हणजे आजूबाजू शेतकऱ्यांचे पण अनुभव असतील.
हा, 4-5 वर्षाचा अनुभव होता.
ओके, समस्या काय आहे त्या किंवा मग कुठे सोल्युशन काढायचं त्याचं?
समस्या त्याच्यामध्ये करपा, पानगळ आणि हे पेरे संख्या खूप लांब होती केमिकलवर.
हम्म, हम्म. लांब लांब जाते.
हा, खूप लांब लांब जाते.
ओके, हां, आता इथं जर का बघायला गेलं पूर्णपणे एकदम थोड्या अंतरावरती आणि सेटिंग पण भरपूर झालेली.
आणि यानं काय झालं, एकदम जवळ झाली, एकदम वेगळी सेटिंग पण भरपूर झालेली.
बरोबर. आणि हाच जर का प्लॉट सध्याच्या स्थितीमध्ये केमिकलवर जर का असता तर काय परिस्थिती असती?
केमिकल राहिलं असतं तिथे पहिलं पानच राहिलं नसते अर्ध्यापर्यंत, फक्त शेंड्याला राहिली असती एवढं.
फक्त झाडावरती थोडीफार पानं दिसली असते तुम्हाला.
हा, 25% पानं आणि फळतं पान निघलं की तिथे फळ नाही भेटत. अंजिराचं असं विशिष्ट आहे, पान गळालं का ते फळ लागत नाही.
बरोबर, कारण तुम्ही इथून मागे एक 5 वर्ष तुमचा अनुभव सांगताय तुम्ही.
हा अनुभव, माझा अनुभव हा. आणि याला काय पूर्ण इथून हे पान आहे लगेच, हे पाहता बोडापासून सेटिंग आहे, मालाची पण पान सेटिंग, पान सेटिंग पूर्ण
ओके, हां, हम्म, हम्म. सेटिंग आणि पान, कारण की राम सरच सांगतं की जेवढं मोठं पान असणार आहे तेवढं मोठं फळ तुम्हाला भेटणार, सेटिंग चांगली होणार आहे.
सोबतच. हो,
आणि तेच आता आपण बघू शकतो इथे.
सेटिंग चांगली आहे. आणि याचं आपलं याच्यामुळे ना SCT तंत्रज्ञानामुळे पानाची साईज खूप मोठी होते
हम्म, हम्म, बरोबर आहे, कारण की फॅक्टरीची पूर्णपणे
आणि जाडी येते. याच्यामध्ये रस किडी येत नाही आणि एकदम प्लेन.
गरेदार पान आहे. हां, बरोबर आहे, कारण की याच्यामध्ये गरेदार पण असल्यावर किडी येऊन पण याला कुठलाही काही प्रादुर्भाव होणार नाहीये.
नाही नाही, काहीच होत नाही, बिनधास्त
बरोबर. आता बरोबर, आता 1 वर्ष झालं वापर करताय, मातीमध्ये काय बदल वाटतोय तुम्हाला
माती एकदम मऊ झाली. पहिले याला ना एवढ्या मोठी ढेकळ निघायचे नांगराला सुरुवातीला आळीच करता येत नव्हते.
सुरुवातीला? हां,
आता या वर्षी आम्ही काय केलं, मागच्या वर्षी वापरलं होतं ना, त्याचा रिझल्ट ह्या वर्षी मिळाला.
हम्म.
आता वखरणच वावर निघला असं नुसतं वखरण वरच्या वर.
आता सगळं वाखरणी केलंय, म्हणजे पूर्णपणे खाली जर का बघितलं आपण आता
आणि गांडुळ्या संख्या खूप वाढली.
पूर्णपणे भुसभुशीत झालेलं आहे रान.
बाकी आता इतर शेतकरी जे काही प्लॉट बघायला येत असेल तुमच्याकडं, ओके, किती शेतकऱ्यांनी भेट दिली आतापर्यंत?
येतात ना. आता जवळजवळचे येतात, आता लांबचे नाही, पण आपले एक दोन गावाचे एक 10-5 शेतकरी येतात ना, भेट दिली आहे.
एक अंदाज इथल्या तुमचा हा जो हा एक दोन गावांतील 10-5 शेतकऱ्यांनी भेट दिलेली, त्यांचा पण अंजरस प्लॉट आहे.
हा आहे.
ओके, इथं प्लॉटमध्ये येऊन त्यांनी काय सांगितलं?
ते एकदमच पाहूनच हे झालं, एवढं ग्रीनरी आणि एवढं हिरवेपणा आणि हे पाच सहा याची साईज पानाची एवढी मोठी आणि सेटिंग चांगली.
सेटिंग चांगली, त्यांच्यामध्ये काय समस्या होत्या?
हा, त्याची नाही, त्याची समस्या त्यांची स्वतःचे पानगळ, तांबेरा रोग, पान पातळ, हां तेच तेच.
त्याच्या मेजर समस्या आहेत त्याच.
आणि हे पेरे साईज लांब, ही समस्या आहे.
बरोबर, ती समस्या आहे,
हो, आपल्यात ती नाही, नाही अजिबात नाही, एक पण नाही.
ती नाही आहे. बरोबर. मग इथून जाताना ते एक चांगला संदेश घेऊन गेले तुमच्याकडून.
हो हो, चांगलं चांगलं. मला विचारणा झाली ना काय वापरलं कसं काय, मी त्यांना बोललो पण आता तुम्हाला मी कळवतो ना, कंपनीचे लोक येणार आहे म्हणलं, आल्यावर तुम्हाला सांगतो.
हां. बरोबर आहे. हां, बरोबर आहे. आता हे जे SCT तंत्रज्ञान आहे हे जर तुम्हाला भेटलं नसतं तर काय परिस्थिती असते आता?
काय पूर्ण बाग आहे उदास झाला असतं सगळं, हे नाही समोर बघा.
आता जर का समोर बघायला गेला आपण, ओके, बघू शकतो फक्त काड्या दिसत आणि वरती शेंड्यावरती पाणी दिसत आणि ते पण पूर्णपणे खराब झालेले आहे.
हां, काहीच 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 नाही, पूर्ण खराब, काहीच नाही.
तांबेर आलेला आहे आणि सेटिंग पण कुठल्या प्रकारे त्याच्यावरती दिसत नाहीये.
नाही नाही, सेटिंग नाही
आपण किती एक 50 मीटर अंतरावर जी परिस्थिती आपण बघतोय ती आता ही तुमच्या प्लॉटमध्ये पण असते.
तीच झाली. आणि खर्च झाला असता पूर्ण केमिकलचा.
काय वाटतंय केमिकलवरती आणि SCT वरती खर्चामध्ये काय बदल वाटतंय?
नाही नाही, केमिकलचा आणि याचा डबलचा फरक आहे. केमिकलमध्ये समजा याच्यापेक्षा निम्मा खर्च आपला हे होतो.
म्हणजे वैदिकमध्ये तुम्हाला फक्त निम्माच खर्च करावा लागतो, तो पण तुमचा मातीच्या आणि पिकाच्या पोषणावरती जातो आणि तो हा रिझल्ट तुम्हाला दिसतोय.
निम्माच निम्माच खर्च. हो, पोषणावरच. याला अजून म्हणजे किडीची फवारणी एक पण मारलेली नाही.
म्हणजे या प्लॉटमध्ये तुमची जूनमध्ये तुमची छाटणी झाली असेल, जून एंडिंगमध्ये, बरोबर आहे.
हा, जूनमध्ये छाटणी झाली, 25 जूनमध्ये छाटणी झाली,
तो जून गेला, जून, जुलै, ऑगस्ट आणि आता हा सप्टेंबर, म्हणजे 2.5 2.75 महिने झाले तुमचे, पण एकही फवारणी तुम्हाला गरज पडली नाही.
सप्टेंबर. हो हो, अडीच फवारणी म्हणजे किडीसाठी ती एक पण नाही मारली, पोषणावरच मारली.
पोषण, हा मग तेच तुम्ही पोषण द्या, तुमचं पीक आपोआप जमदार आहे, त्याला कुठल्याही प्रकारे समस्या येणार नाही.
हा, पोषणावरच मारली. याला डिसीज फायटर, पेस्ट फायटर आणि हां प्लांट फायटर आणि आपलं ते फ्रूट चार्ज,
यावरतीच आपलं जे हेल्थ फायटर आहे, हां प्लांट फायटर. मग तुम्ही काय करताय? बरोबर, पोषणामधून संरक्षण देताय, बरोबर आहे.
हां तेच मारलं. आणि फवारण्या फक्त याला किती झाल्या, 4च झाल्या, 4 फवारण्या झाल्या फक्त आजपर्यंत.
कोणी विश्वास ठेवेल का
आणि बाकीच्या बागाच्या अंजिराच्या लोकांच्या कोणाची 12 फवारणी, कोणाची 10 फवारणी 8 महिन्यात, आपली 4 झाली फक्त.
आता? बरोबर, ते पण पोषणात झाल्या, तुम्हाला
ते पोषणाचे याचे केमिकलचे नाही,
रोगावरती तुम्हाला काही काम करण्याची गरजच नाही, बरोबर आहे.
काहीच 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 नाही, काहीच नाही.
आता राम सर इथं आले असतील तर तुम्ही काय बोलले असते, काय संदेश दिला असता?
राम सरांना सांगितलं असतं, राम सरांनी खूप चांगलं तंत्रज्ञान काढलं शेतकऱ्यासाठी आणि भविष्यासाठी शेतकऱ्यासाठी तेच तारणार आहे आता इथून पुढे.
म्हणजे SCT तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांसाठी तारणार आहे.
हो, तारणार आहे शेतकऱ्यांना. तर काय आहे, शेतकरी ते आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच उरलं नाही आता केमिकल.
वैदिकमुळं पूर्णपणे ज्या गोष्टी आहेत, आत्महत्याच्या असतील, माती जी नापीक होती, दूषित होती केमिकलमुळं, ते पूर्णपणे थांबल्या जाणार आहे, बरोबर आहे.
हो, थांबणार आहे, थांबणार आहे, थांबलं जाणार 100%.
इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही?
इतर शेतकऱ्यांनी तर पाहायला पाहिजे, एकमेकाचा प्लॉट बघायला पाहिजे आणि त्या अनुभवातून त्यांनी स्वतःला वापरायला पाहिजे. खूप चांगलं आहे तंत्रज्ञान
बरोबर आहे. याच्यामध्ये तुम्ही डोसेस जर सांगितलं ते सातत्य ठेवलेलं आहे तुम्ही, ते महत्वाचं आहे त्याच्यामध्ये.
आणि सातत्य ठेवलं.
हा एक हां, तुम्ही मागच्या वर्षी एकच बेसल डोस दिला.
कारण मागच्या वर्षी अनुभवापासून मग यावर्षी मी सुरुवात एकच एकच दिलं होतं, त्याच्यामुळे रिझल्ट कळाले मला.
हां,
मग यावर्षी सुरुवातीपासून पूर्ण वापरलं.
ते रिझल्ट तुम्हाला एक महिन्यानंतर दिसले, मग तेव्हा कळालं का याच्यामध्ये बेसल डोसचं हे महत्त्व खूप जास्त आहे.
हा, एक महिन्यानंतर दिसलं. हां, नाही तर पहिले काही विश्वास वाटत नव्हता, कारण ते टाकलं त्यामुळे आता जमीन आपली पहिली खराब होती, काय माहिती नाही आपल्याला.
हां हां, बरोबर आहे. खालचा बेस पक्का झाला त्यांनी, पण वरती तुम्हाला थोडेफार प्रमाणात फक्त रिझल्ट दिसले.
हां, एक महिना तर काहीच नाही म्हणलं, टाकून काही उपयोग नाही झाला.
हां,
पण ते जसजसं त्याला दिवस गेले नंतर ते एकदम हिरवं झालं, अर्धा प्लॉट वर खाली ते समजा ते पहिले केमिकलनं खराब झालं होतं, पण चांगलं एकदम ग्रीनरी भारी.
हां, बरोबर.
मे जूनपर्यंत माल चालला, पण पाऊस पडल्यावर ते बंद होतं माल याचं असं.
अरे वा. तुम्ही परत मध्ये आणि ह्यावेळेस बेसल डोस तुमची कंटिन्यू राहिल्यानंतर ते तुम्ही याच्यामधून तुम्हाला शिकायला भेटलं आणि इतर शेतकरी मित्रांना पण हे समजून जाणार आहे.
हा, कंटिन्यू. हा, शिकायला भेटेल, शिकायला समजून 100% जाणार.
बरोबर आहे. खूप खूप हां हां, अच्छा, हां,
त्याचे रिझल्ट म्हणजे मी पहिले वापरलं होतं 2022ला मी वापरलं होतं टोमॅटोसाठी सुरुवातीला, व्हिडिओ बघून त्यांच्याकडूनच मटेरियल आणलं होतं लासूरहून.
बरोबर. हम्म हम्म हम्म,
तर मला एवढी माहिती नव्हती, कारण फक्त मी कृषी अमृत आणलं होतं 10 बॅगा एक एकरला.
बरोबर. हम्म हम्म
टमाट्याला टाकलं ते मधीच अर्ध्यामध्ये, पहिल्यापासून नव्हतं.
हम्म, बरोबर.
टमाट्याचा प्लॉट तर फेलच झाला समजा, नंतर टाकलं होतं मी.
हम्म हम्म हम्म
पण त्याच्यानंतर मी काय केलं, ते टमाटे तर काढून टाकले, कारण याला एक महिना लागतो काम करायला.
हम्म, बरोबर. हम्म
टमाटे फेल झाले, मग नंतर ज्वारीत पेरली, तर ज्वारी ती एकरी मला 20 क्विंटल झाली.
हम्म. म्हणजे अगोदर तुम्ही केमिकल वापरत होते टोमॅटोसाठी, तुम्ही बेसल डोस दिला, तिथं पण तुम्ही लेट झाले होते.
हा, केमिकल. हा, लेट झाले होते,
ओके, तुम्ही टोमॅटो म्हणजे बेसल डोस दिल्यानंतर तुम्ही एक महिन्यानंतर टोमॅटो काढून टाकले, त्याच्यावरती ज्वारी केली, कुठलंही खत न टाकता ती ज्वारी तुम्हाला एकदम चांगली आली,
काढून टाकले. ज्वारी पेरली नाही, काहीच नाही. अर्धा किलोचं एक कणीस, अर्धा किलोचं जवळजवळ.
अर्धा किलोचं. आणि तिथून मागे जर का तुम्ही केमिकल वापरतो तेव्हा काय ज्वारी परिस्थिती असायची?
नाही नाही, ज्वारी अशी एवढीच कणीस यायची. हे एवढं कणीस लोक असे आसपास पाहत हे बियाणं कोणतं आहे.
तर तुम्हाला अगोदर असं वाटायचं आपण जे टाकले त्याचा काहीच रिझल्ट नाही आला, पण रिझल्ट हा काहीच आलं नाही.
हा, टमाट्याला वाटलं काही झालं नाही, पण त्यानं ज्वारीला दाखवलं.
पण त्यांनी काय केलं, खाली जे तुम्ही टाकलेलं आहे ती माती जी तुमची पूर्णपणे नापीक झाली ती सुपीक केली.
हा हा, सुपीक झाली, सुपीक झाली.
खालचा बेस आपण बघा, एखादी इमारत बांधतो, काय करतो, खालचा पाया पक्का बांधतो, पायाला जास्त वेळ जातो, वरती फ्लॅट बांधायला आपला वेळ जातो का?
पाया पक्का नाही, पायाला पायाला जास्त नाही.
अजिबात नाही. मग तुमचा पाया पक्का झाला अगोदर, त्याच्यानंतर तुम्हाला ते ज्वारीमध्ये रिझल्ट दिसले
ज्वारी एक नंबर ज्वारी, दाना बी टपोरा 41 रुपयाने विकली होती मी ज्वारी जागेवर घरी.
एक बरोबर. त्याचे काय फोटो वगैरे आहे तुमच्याकडे?
सध्या तो बघायला नाही येत फोटो नाही.
असले तर नक्की आपण ते शेतकऱ्यांना दाखवूया.
हा, बघू मी तुम्हाला लोड करतो याच्यावर.
बरोबर बरोबर. ओके, एक छोटासा विशेष काय बदल वाटतंय एकंदरीत या ढगाळ वातावरणामध्ये पण आता तुम्ही जर का बघितलं तर माझ्या मते 2-2.5 महिन्यापासून कुठलाही सूर्यप्रकाश नाहीये, काय वाटतंय?
नाही, नाहीच नाहीच. ते हे समोर दिसतंय ना, ते अंजिराच्या आजूबाजूचे बाग आणि आपली बागमध्ये खूप फरक आहे. तुम्ही पण बघितले असेल ते पलीकडं हे 101% समाधानी, 101%.
बरोबर, समाधानी आहात का तुम्ही? बरोबर, विश्वास तेवढा.
हो, हा विश्वास आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.